अभिनंदन अभिनंदन. मित्रांनो, अभिनंदन हे नाव तुम्ही कधीतरी ऐकलं असाल. कधी ऐकलं होतं? तर ज्यावेळी आपण एअर स्ट्राईक केलं ना, एअर स्ट्राईक, त्यावेळेला, आणि एअर स्ट्राईकमधून पाकिस्तानाला त्यांची जागा दाखवून दिली होती, त्यांची लायकी दाखवून दिली होती. त्यावेळेला एक आपले भारतीय हवाई दलाचे कॅप्टन अभिनंदन त्यांना पाकिस्तानने काय केलं होतं? जेरबंद केलं होतं, पकडलं होतं. मित्रांनो, त्या अभिनंदनांची सुटका ज्यावेळी झाली, भारताला ते सोपवण्यात आलं अभिनंदनला, त्यावेळी पाकिस्तान पहिल्यांदा धमकी देत होते, पण नंतर त्यांची हवा टाईट झाली, भारताने आपले डोळे वटारले आणि शेवटी अभिनंदन यांना परत पाठवण्यात आलं भारताला.